नमस्कार, मी ज्योती इटकर. आज आमच्या उषा मॅडमचा वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा सगळ्यात पहिले. आणि आमच्या ग्रेट लीडर उषा मॅडम, ज्या सिल्वर डायरेक्टर झाल्या आहेत, त्यांचे स्वप्न खूप मोठे आहेत आणि त्यांचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होऊ दे आणि त्या प्रत्येक स्वप्नात आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्यांना साथ देण्यासाठी आहोत. आणि आमचे जे काही स्वप्न आहेत, जे पूर्ण करायचे आहेत, मी त्यांना सांगेन की आम्हाला सपोर्ट द्या, आम्हाला पूर्ण करायला मदत करा. आणि एवढ्या निथळ मनाची व्यक्ती मी कधीच कुठेच नाही बघितली. म्हणजे तुम्ही अ, विचार नाही करणार, एवढ्या नितळ मनाच्या उषा मॅडम आहेत. प्रत्येक गरीबाला मदत करायची ही त्यांची भावना असते. कोणाचं कधीही काहीही वाईट नाही. एखाद्या व्यक्तीने समोरून वाईट जरी केलं असेल तरी पण त्याचं चांगलंच करण्याची ही त्यांची भावना आहे आणि त्या भावनेला मला सलाम करूशी वाटतं. म्हणजे ह्या जगात, ह्या सेंचुरीमध्ये, ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्ये असं व्यक्ती भेटणं खूप मुश्किल आहे आणि आम्हाला ते भेटलेत, लाभलेत देवाच्या कृपेने. आणि मी म्हणते की त्यांची खूप खूप प्रगती हो, त्यांच्या जे काही इच्छा असतील, स्वप्न असतील, ते सगळं पूर्ण हो आणि आम्ही त्यांच्यासाठी सपोर्टला आहोत. Thank you Usha madam. आणि पुढच्या वर्षीचा वाढदिवस याच्यापेक्षा जोरात करूया आपण.
Thank you so much. तुमच्यासारखे निर्मळ मनाचे आणि दुसऱ्यांची तारीफ करायला पण खूप मोठं मन लागते आणि तुमच्यासारखे असे जर लेडीज माझ्यासारख्या भेटल्या तर मी तुम्हाला, मीच नाहीये तुमच्यासारखे, माझं ड्रीम आहे वीस हजार लेडीजला मला समोर घेऊन जायचं आहे, त्यांना स्वतःची आयडेंटिटी आणि स्वतःचे पैसे कसे कमवायचे हे मला शिकवायचं आहे. तर जरूर, मी एकटी नाहीये, आपण वीस हजार मीरा भाईंदरच्या लीडर घेऊन जाऊया, लीडर पैदा करूया. प्रत्येक स्त्रीमध्ये एक लीडर जन्मताच असतो, पण ती ती ओळखत नाही. की ते अक्षय कुमार गाणं बोलले ना की क्या चीज है तू खुद तुझे मालूम नहीं, हेच मी तुम्हाला सगळ्या लेडीजना समजून सांगणार आहे घरोघरी जाऊन की खुद को पहचानो, खुद को जानो, खुद की आइडेंटिटी बनाओ, जीवन एक ही बार मिलता है. Thank you so much.
Thank you.